बाबा बेरिंग रे, बाबा किरली, आ असाच पाऊस पडू दे या नगरात. आय भर दिवसा पडू दे रे बाबाचा रानबोक्यावर हात. आ बाबा बेरिंग रे, I I बाबा येते आपल्या अंगणात, एक दोन शेर घुगरी टाक माय बाबाच्या झोडीत. आय बाबा भुरलिंग रे, तुम्ही लय संत पाहिले असतील पण बाबा साधे नाहीत. सहा सहा महिने संडासले जात नाहीत. बाबा म्हणजे एक हजार आठच्या वरी आहेत. तीन तीन महिने आंघोळ करत नाहीत. आजही त्याच्या आसनावर हरभरे टाकले तर फुटाणे होते. एवढं आसन पेटेल आहे त्याचं. ज्याचं लग्न नसन झालं नसतं त्यानं पाहिलं की त्याचं लग्न होते. हाय, फक्त त्याचाच मेळ बसून नाही राहिला. हाय बाबा भुरलिंग रे, बाबा किरलिंग. आय, कारण आपली परंपरा साधी नाही. कुठून आली? वसुदेव सुतम देव कंसाच्या अनुरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण मुंदे जगद्गुरु. दुसरे आद्य गुरु शंकराचार्य. कारण यावर्षी कुंभमेळ्याचा पहिला मान बाबाले आहे. गेल्या गेल्या गंगेतनी बोलवायचा आहे. आणि बाबांना सांगितलंच तसं. आय जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा येथून या तिथून आलेली परंपरा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा,
मच्छिंद्र तयाचा
मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
तुम्ही लई संत पाहिले असतील, पांढऱ्या कपड्याचे वेगळे, भगव्या कपड्याचे वेगळे, बिगर कपड्याचे वेगळे. गावात आणलं म्हणून बाबांना कपडे घातले, तसे माहूरच्या गळाखालीच असते ते. पण त्याच्या कानावर कोणतरी सांगितलं, आई साहेबाचा उत्सव चालू आहे, मुंगसाजी बाबाच्या दरबारात गेलं पाहिजे, म्हणून बाबा आपल्या नगरीत आले. पार्वती मातेनं हट्ट केला, मला ज्ञान सांगा, ज्ञान कुठे सांगू? भरबजारी हरिकथा हेनावडे पंढरीनाथा. आज आमच्यासारखे साधू तुम्हाला भरपूर भेटतील. पोटासाठी संत झाले कलित बहुत. बाबा भुरलिंग रे बाबा किरलिंग. आई पार्वती मातेनं हट्ट केला, ज्ञान सांगा. आई पार्वतीला सोबत घेतला, निघाले समुद्राच्या किनाऱ्याने. जात असताना एका कल्पवृक्षाच्या झाडाखाली थांबले, तेथे ज्ञान सांगण्याकरता सुरुवात केली. पण आईला निद्रा येऊन राहिली, ते ज्ञान कुठं जाऊ नये म्हणून आई भगवंताने माशाच्या पोटामध्ये जाऊन ते ज्ञान ग्रहण केलं. त्या माशाच्या पोटी मच्छिंद्रनाथ जन्माला आले. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश केला, गोरक्षनाथांनी गैरीनाथांना उपदेश केला, गैरीनाथांनी निवृत्तीनाथांना उपदेश केला आणि निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश केला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी पूर्ण विश्वाला उपदेश केला. जे लोपलेलं ज्ञान होतं तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य ज्ञानोबारायांनी केलं. मिळविली मांदी वैष्णवांची, जयाने घातली मुक्तीची गवादी. मग सप्ताह झाला की आमच्यासारखे साधू गावात येतात आणि काय मागतात? घुगरी. आता सध्या घुगरी कशाची चालू आहे? तुरीची. तुम्ही तूर देता का? मग आम्हाला त्याच्यासाठी विचार करावा लागते. तुम्ही आम्ही गावात फिरत असताना एखादी आजी भेटते, आजी म्हणते आजी आजी, कारण आजीचे प्रश्न बकम असतात. तुम्ही या ना बाबा टोपीवाले, तुम्ही या टावेलवाले, या इकडे, या या या, काही लाजू नका, राहू द्या तसंच, या तसेच उठून, काय ते येतात येऊन राहिले, या. वा वा, टाळी वाजवा त्या याच्यासाठी. वा, काय आहे तुमचं नाव?
मनोज.
वा वा, भाऊचं नाव मनोज आहे. मनोज भाऊ, तुमची रास सिंह हेच राहू दे ना. तुम्ही करायला जाता गणपती होते तुमच्या हाताने मारुती, हो म्हणा.
हो.
मागं मरता मरता वाचले, रेषा सांगून राहिल्या.
हो.
हातात पैसा भरपूर येते पण पैसा थांबून नाही राहिला.
नाही.
झोपले की दोन्ही डोळे लावून घेता.
बरोबर.
भूक लागली की जेवा वाटते, संडासले गेली की डब्बा नेत ना, रेषा सांगून राहिल्या. कारण तुमचा वर्ग रानबोक्याचा आहे, बाईचा मुंगसाचा आहे, दोघाचा घरात बरोबर पटत नाही. हो म्हणा.
हो.
घडीत वाटे हत्ती घ्या, घडीत वाटे घोडा घ्या, हिंमत काही दबून नाही राहिली. अनेक संकट आले तुमच्यावर, पण संकट आले तुम्ही आजपर्यंत तोंड दिलं, पण कोरोनाच्या काळात हिंमत हरली होती. तुमच्या डाव्या पायाखालची माती नेली, त्याची बावली केली, ते तुम्ही ओलांडली, तेव्हापासून संकट आहे. आणि हे संकट नाही काढलं तर तुम्ही सात दिवसाच्या आत मरणार. तुमच्या जवळचीच मंडळी आहेत, मी नावही सांगतो, आमच्या आश्रमावर या माहूरच्या गळाखाली. जर काढायचं असेल तर एकवीस हजार रुपये खर्च आहे, कारण तुमच्या नावाचं तेल जाळा लागतं आणि तेल जाळल्याशिवाय जमत नाही, तर तुमचं काही खरं पुढच्या वर्षीचा कार्यक्रम पाहायचा म्हणून सांगता येत.
नाही.
बस. आमच्यासारखे मंडळी येतात आणि तुमच्या मनात भूत घालून तुम्ही कोणाला हात दाखवता? हातच दाखवायचा असेल तर मुंगसाजी देवाले दाखवा, ते तुमचं कल्याण करतील. आमच्यासारख्या साधूले हात दाखवसाल तर आम्ही पाच पंचवीस हजार रुपये घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरात मुलगा जन्माला येते, मुलगा जन्माला आल्यावर आजी आपण कोण्या दिवशी दिवे लावतो त्याच्या नावाचे? पाचवीच्या दिवशी. का ती सटवी येणार आहे ना आपल्या बाळाचं भाग्य. सटवीची ये राती नवी संभे जेवी वाती, तैसे ईश्वर निर्णय चित्ती वाहने सदा. मग एखादी आजी विचारते आम्हाला, आजी म्हणते बाबाजी पाच वर्ष झाले आमचा नातू मुलीला पाहून राहिला, हा मुलीला पसंत करतो पण मुलगी याला पसंत नाही करून राहिली, काय कारण? आजी म्हणतो त्याच्या मागे साडेसाती आहे, आठवा गुरु आहे, काल सर्पयोगाची पूजा करावी लागते, नारायण नागबळीची पूजा करावी लागते, तुझ्या घरात वस्तू दोष आहे. मग आजी म्हणते किती खर्च आहे? आम्ही म्हणतो पंधरा हजार रुपये खर्च आहे. आजी म्हणते एवढे देत नाही पण पाच हजार रुपये. तिले वाटते आपल्या नाताचं लग्न आपल्या डोळ्यासमोर झालं. आता खरं सांगा, शंभर मुलामागे किती मुली आहेत? सत्तर मुली आहेत. किती मुलाचे लग्न होतील? सत्तरचे. राहिलेल्या तीसचं काही खरं आहे का? दोन हजार तीसच्या नंतर प्रत्येक गावात पन्नास पन्नास आश्रम होतील. आता खरं सांगा, सत्तर मुलाचे लग्न होतील, तीस तीस टक्के मुलाचे होतील का? कोणाचं वय तीस झालं, कोणाचं पस्तीस झालं, कोणाचं चाळीस झालं. ज्याचं चाळीस झालं त्यांना असा ड्रेस घालावा आणि पार्टी आपला माहूरच्या गळाकडे निघून जा. आता होणे, आता चाळीस वर्षाचा नवरदेव म्हणल्यावर त्याला किती वर्षाची मुलगी पाव? कमीत कमी पस्तीस वर्षाची लागेल आणि पस्तीस वर्षाची आहे का? का वीस वीसच्या दोन देता? काल एवढा झपाट्यानं वाळून राहिला. अरे दोन हजार तीस पर्यंत प्रत्येक गावात पन्नास पन्नास मुंजे बाबाचे मंदिर होतील. आई मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला,
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला,
गोरक्ष वडीला गैनी प्रती गोरक्ष वडीला,
गोरक्ष वडीला प्रती गोरक्ष वडीला,
गोरक्ष वडीला गैनी प्रती गोरक्ष वडीला,
गोरक्ष वडीला प्रती गोरक्ष वडीला.
आज सावध होण्याची गरज आहे. आपण आळंदी ते पंढरपूरची वारी करणारी कोणी मंडळी ह्या का येत नाही. आपण आळंदीला जातो, ज्ञानोबारायाचं दर्शन घेतो. मग ज्ञानोबारायांनी कोणाजवळ समाधी घेतली? ज्ञानोबारायांनी कोणाजवळ समाधी घेतली? दैवताचे नाव सिद्धेश्वर.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, हो दैवताचे नाव सिद्धेश्वर. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, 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 दैवताचे नाव सिद्धेश्वर, हो दैवताचे नाव सिद्धेश्वर.
ज्ञानोबारायाचा पालखी सोहळा निघतो ज्येष्ठ महिन्याच्या नवमीला आणि कोणाच्या भेटीला येतो? भगवान पांडुरंगाच्या. पहिला मुक्काम पुण्यात आहे, दुसरे दोन मुक्काम, पहिला मुक्काम आळंदीत आहे, दुसरे दोन मुक्काम पुण्यात आहे आणि तिसरा मुक्काम सासवडला आहे. सासवडला कोणाचं मंदिर आहे? सोपान काकाचं. सोपान काकाचं कोणाजवळ समाधी घेतली? भगवान नागेश्वराजवळ. निवृत्तीनाथांनी समाधी घेतली त्र्यंबकेश्वर. भगवान पंढरी पंढरीनाथाच्या दर्शनाला येतात कोण्या महिन्यात? आषाढ महिन्यात. चंद्रभागेचं स्नान करतात, पांडुरंगाचं दर्शन घेतात. मग पांडुरंगाच्या डोक्यावर काय आहे? पांडुरंगाच्या डोक्यावर काय आहे? भगवान शंकराची पिंड आहे. तो आपले सर्व महिने पवित्र आहेत, पण आपल्याला दुसऱ्याचा काखीत घ्यायची सवय आहे. आपलं सर्व चांगलं आहे, तो आषाढ महिना संपला, दुसरा महिना कोणता आहे? श्रावण महिना. श्रावण महिन्याच्या पंचमीला कोणाचं पूजन करतो आपण? नागाचं. नाग कोणाच्या गळ्यातला आहे? तिथून पंधरा दिवसांना दुसरा सण आहे, त्याचं नाव आहे बैल पोळा. नंदी कोणाचा आहे? तो महिना संपला, भाद्रपद महिना लागला. भाद्रपद महिन्याच्या तिसऱ्या दिवशी आमच्या महिला मंडळीचा सण आहे. कोणी हरतालिका म्हणते, कोणी काजळती म्हणते. काय करता तुम्ही? साऱ्या झाडाचा पाला मोडून आणता, वाळू आणता आणि त्याची काय बनवता? तो सण झाला की बारक्या बारक्या मुलाचा सण आहे. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा. गणपती बाप्पा कोणाचे चिरंजीव? या गणपती बाप्पाच्या दहा दिवसाच्या उत्सवात अडीच दिवसाचा दुसरा सण आहे, त्याचं नाव आहे गौरी आगमन. तो सण झाला रे झाला, अश्विन महिना लागतो. अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवरात्राला आरंभ होतो. नऊ दिवस आपण उत्सव साजरे करतो. दहाव्या दिवशी दसरा आहे. दसऱ्याच्या दिवशी रावणाचा वध झाला. रामेश्वरला जर गेले तर रामेश्वराला रामेश्वराची जर समाधी कोणा बांधली असेल तर रावणानं बांधली. तो सण झाला रे झाला दसऱ्याचा की आमच्या बारक्या बारक्या मुलीचा सण आहे, पहिली ग पूजाबाई देवा देवा. त्या तिथून पंधरा दिवसांना दुसरा सण आहे, त्याचं नाव आहे देव दिवाळी. देव दिवाळीला कोणाचं पूजन करतो? मग लक्ष्मीचा पती कोण? विष्णू. बरोबर आहे, बरोबर. ते बोलण्या बोलण्यात आलं माय, काही होत नाही, तू लहान आहे. हे तिथून आली आलेली परंपरा आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर आहे. मग आमच्यासारखे मंडळी उद्या सकाळी आम्ही दोघं जण आपल्या गावात जर फिरलो तर कमीत कमी माय दोन पोते तांदूळ जमा करतो आम्ही. किती? मग झालेले दोन पोते तांदूळ आम्ही माहूरले नेतो का? त्याचा यज्ञ करतो आरणीले नेऊन. मग अशा साधूला दिल्यापेक्षा आपल्या इथं भगवान देवाचा मुंगसाजी देवाचा उत्सव आहे. येथे एक शीत दिदले अन्न होय कोटी कुराचे उद्धरण. कोटी कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भगवान मुंगसाजी बाबा तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय राहणार. म्हणून एक वेळ गजर करू आणि दुसऱ्या भारुडाकडे. मावली जय मावली जय मुंगसाजी मावली.
माऊली जय माऊली जय मुंगसाजी माऊली.